विरोधकांचे ज्यांनी बंद केले धंदे त्यांचं नाव सुहास कांदे. हे मी नाही म्हणत आहे, हे स्टेटमेंट होतं मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं. नांदगावमध्ये पार पडलेल्या या प्रचार सभेत मुख्यमंत्र्यांनी इनडायरेक्टली शिंगावर घेतलं होतं ते अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांना. शिंदे साहेबांच्या या वाक्याला अगदी योग्य न्याय देत कांदेंनीही समीर भुजबळ आणि ठाकरेंच्या मशालीला दणका देत पुन्हा गुलाल लावला आणि तोही विरोधकांच्या नाकावर टिचून. विरोधकांनी एवढ्या काड्या करूनही सुहास कांदे हेच नांदगावचे बॉस कसे झाले? फायर नाही तर नांदगावमध्ये वाईल्ड फायर म्हणून कांदे यांची इमेज कशी तयार झाली? समीर भुजबळ यांना प्रचारात नेमकं काय नडलं त्याचीच ही इंटरेस्टिंग पॉलिटिकल गोष्ट समजून घ्यायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भयमुक्त नांदगाव मतदारसंघ या अजेंड्याभोवती नांदगावची निवडणूक फिरत राहिली. आरोप प्रत्यारोप, सभा बैठकांमधून आव्हानं प्रतिआव्हानं आणि तथाकथित धमक्यांची फोडणी कांदे आणि भुजबळ गटाकडून दिली गेली. आज तुझा मर्डर फिक्स. मतदानाच्या दोन दिवस आधी नांदगावमध्ये झालेल्या राड्यात सुहास कांदे यांच्यातील अँग्री यंग मॅन ही आपल्याला बघायला मिळाला. कांदे, भुजबळ, धात्रक, बोरसे यांच्यात रंगलेल्या नांदगावच्या चौरंगी सामन्याचा निकाल आज तुमच्या समोर आहे. सुहास कांदे आमदार आहेत, पण एवढी अडचणीत सापडलेली जागा सुहास कांदे यांनी कशी आरामात काढली त्याची काही व्हॅलिड कारण आहेत. एक एक करून सांगतो. पहिलं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांचा बॅकअप. कितीही संकट आली तरी आपल्या आमदारांच्या पाठीशी ढाल म्हणून उभं राहायचं हा एकनाथ शिंदे यांच्या यंदाच्या विधानसभा निवडणुकीतला अजेंडा. म्हणूनच जेव्हा समीर भुजबळ यांनी अपक्ष निवडणुकीत दंड थोपटला तेव्हा एकनाथ शिंदे कांदेंसाठी धावून आले. आधीच नांदगावला रेकॉर्ड ब्रेक निधी देऊन त्यांनी धनुष्यबाणाला चांगल्या पोझिशनमध्ये नेऊन ठेवलं. नंतर प्रत्यक्ष प्रचारादरम्यान सुहास कांदे यांच्यासाठी जाहीर सभा घेणं असो किंवा विरोधकांना जशास तसं उत्तर देणं असो, शिंदे यांनी कांदेंची साथ सोडली नाहीये. त्याचाच परिणाम म्हणून विरोधकांनी एकत्र येऊनही कांदे आज आमदार झालेत. कांदे यांच्या पथ्यावर पडलेली दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आंदोलकांची साथ. भुजबळ यांनी ओबीसी आरक्षणाची कास धरून मनोज जरांगे आणि मराठा आरक्षणाला शिंगावर घेतलं. त्याचाच परिणाम म्हणून नाशिक आणि परिसरातील मराठा समाज भुजबळ विरोधी भूमिका घेताना दिसला. मनोज जरांगे पाटलांनी तर अप्रत्यक्ष आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा असा मेसेज येवल्यात येऊन दिला. अर्थात त्याचे परिणाम भुजबळ यांचा पुतण्या समीर भुजबळ यांना सोसावे लागले. त्यात मराठा आरक्षणासाठी आमदारकीचा राजीनामा देईन आणि सत्तेत राहूनही अनेक मराठा समाजासाठी पोषक अशा भूमिका घेतल्यामुळं सुहास कांदे यांना मराठा समाजाकडून एक गट्टा मतदान झालं. त्यात विरोधातही दोन्ही उमेदवार ओबीसी असल्यामुळं त्याचाच झालेलं मतविभाजन कांदे यांच्या पथ्यावर पडलं. कांदे यांच्या विजयातील तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समीर भुजबळ यांची जनतेपर्यंत पोहोचलेलं निगेटिव्ह परसेप्शन.
होय, Samir Bhujbal दोन टर्मचे आमदार असले तरी देखील मागच्या पराभवानंतर ते मतदारसंघात कधीच दिसले नाहीत. याउलट भुजबळ काका पुतण्यांनी सुहास कांदे यांना अनेक प्रकारे जेरीस आणण्याच्या बातम्या आपण देखील पाहिल्यात. त्यामुळे सुहास कांदे यांना मतदारसंघातून अप्रत्यक्ष सहानुभूतीची लाट मिळाली. सोबतच Samir Bhujbal यांनी सत्तेसाठी युती धर्म न पाळणं, भुजबळ मराठा विरोधक आहेत हे नरेटिव्ह जनतेमध्ये सेट करणं यामध्ये कांदे यशस्वी ठरले. सोबतच सुहास कांदे यांच्याशी नाम साधर्म्य असणाऱ्या एका अज्ञात उमेदवारानं Samir Bhujbal यांच्या गाडीत जाऊन अर्ज देखील दाखल केल्यानं भुजबळ पाठीमागून वार करतात असाही कांगावा कांदे समर्थकांकडून करण्यात आला, जो की त्यांच्याच पथ्यावर पडताना दिसतोय. कांदे यांच्या विजयातील चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभेला सरप्लस राहिलेलं लीड आणि विकास कामं. होय, लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराला जरी पराभूत झाला असला तरी सुहास कांदे यांच्या नेतृत्वाखालील नांदगाव मतदारसंघातून युतीच्या उमेदवाराला तब्बल चाळीस हजारांचं लीड मिळालं होतं. यावरून कांदे हे विधानसभेला सेफ झोनमध्ये असल्याचं आधी स्पष्ट झालं होतं. एवढंच नाही तर मतदारसंघात अडीच ते तीन हजार कोटी रुपये आणून करंजवन योजना, अष्ट्याहत्तर खेडी योजना, नांदगाव शहर पाणी पुरवठा योजनेचं काम, राष्ट्रपुरुषांची स्मारके, मनमाड औद्योगिक वसाहत, नांदगाव शिवसृष्टी अशा एकामागून एक कामाचा सपाटा लावल्यामुळं जनतेनं विकासाला मत असं म्हणत सुहास कांदे यांना अखेर निवडून दिलं. तर अशी होती भुजबळ काका पुतणे विरोधात असूनही सुहास कांदे नांदगावमध्ये वाईल्ड फायर ठरण्याची कारणं. सुहास कांदे यांच्या जायंट किलर सबसे थ्रिलर अशा झालेल्या या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.